नमस्कार, मी योगेश बांडागळे, दैनिक सागर डिजिटलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी एका वेगळ्या व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी कळकवणेमध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत आज आहेत समर्थ शिंदे. समर्थ शिंदे यांची ओळख मी थोडक्यात करून देतो. समर्थ शिंदे हे खेरडीतील एच पी गॅस एजन्सीचे जे संचालक आहेत अविनाश शिंदे यांचे ते सुपुत्र आहेत. त्यांच्या आई नेहाताई या कोचिंग क्लासेस चालवतात. आणि आता मी समर्थ शिंदेची आणखीन एक वेगळी ओळख करून देतो. समर्थ शिंदे, वय वर्ष बावीस, यूपीएससी परीक्षेत अवघ्या वयाच्या बावीसाव्या वर्षी पहिल्याच प्रयत्नात संपूर्ण देशामध्ये दोनशे पंचावन्नवा रँक मिळवून त्यांनी यूपीएससी क्रॅक केलेली आहे. आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि यूपीएससी पर्यंतचा त्यांचा प्रवास आणि पुढची त्यांची जी काही स्वप्न असतील, देशसेवेविषयी त्यांच्या ज्या काही संकल्पना असतील, हे सगळं आज आपण समर्थ शिंदे यांच्याकडून जाणून घेणार आहोत. समर्थजी, मनापासून स्वागत तुमचं दैनिक सागरमध्ये.
नमस्कार.
मी सुरुवातीला यूपीएससीकडे जाण्याच्या आधी मला तुमचं बालपण किंवा तुमचं प्राथमिक शिक्षण, तुमचं माध्यमिक शिक्षण याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
अं, माझा मूळ जन्म हा पिंपरीचा आहे, कारण आई म्हणजे आजोळ तिकडे असल्यामुळे जन्म तिकडे झाला. अ, त्यानंतर संपूर्ण जे शिक्षण झालं ते चिपळूणमध्येच झालं. खेरडी येथे मेरीमाता स्कूलमध्ये माझं अगदी एल के जी पासनंच ते दहावीपर्यंतचं शिक्षण होतं. त्यानंतर अकरावी बारावीला मी पुण्याला होतो. मॉडर्न कॉलेजमध्ये मी सायन्स शाखेमध्ये होतो. त्यानंतर मी चार वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलंय फिनोलेक्स अकॅडमी रत्नागिरीमधून. ते दोन हजार बावीस साली ग्रॅज्युएशन झालं आणि मग बावीस नंतर मी प्रिपरेशन चालू केलं आणि तेवीस मध्ये परीक्षा दिली.
बरं बरं, तुम्ही फिनोलेक्स मधून इंजिनियर झालात, इंजिनियर म्हणून बाहेर पडलात.
हो.
मग हे युपीएससीचं खूळ डोक्यात नेमकं कधी शिरलं?
युपीएससी करायचंय कुठेतरी शाळेमध्येच ठरलेलं होतं की आपल्याला ग्रॅज्युएशन नंतर युपीएससी करायचंय. आणि युपीएससीचा असा काही नियम नाहीये की तुमचं ग्रॅज्युएशन एका ठराविक फील्डमध्येच असायला हवं किंवा असं.
बरं
आणि थोडंसं सायन्स मॅथ्समध्ये पण रुची असल्यामुळे म्हटलं की आपण इंजिनिअरिंग करूयात आणि त्या चार वर्षामध्ये अजून नवीन शिकता येईल आणि मग चार वर्षानंतर परत युपीएससी कडे वळता येऊ शकतं, म्हणून मग इंजिनिअरिंग चा निर्णय घेतला.
बरं बरोबर बरोबर बरं, तुम्ही युपीएससी करायचं ठरवलं, पण युपीएससी म्हणलं की एक ती खूप आव्हानात्मक परीक्षा आहे, कठोर परिश्रम, प्रचंड अभ्यास त्यासाठी लागतो. तर ते नेमकं तुम्ही कसं केलं? आई वडील व्यवसायानिमित्त सतत बाहेर असणार आणि ते प्रिपरेशन तुम्ही कसं केलं?
युपीएससी करायचं जेव्हा ठरलं तेव्हा, आता मी जेव्हा दहावी अकरावीमध्ये होतो तेव्हा एवढं डिजिटल फोन्स वगैरे तेवढं जास्ती नव्हते. पण एक पुढच्या एक दोन वर्षामध्येच, जसं मी इंजिनिअरिंगला गेलो तसं एक दोन वर्षामध्ये एक डिजिटल ह्याच्यामध्ये किंवा इंटरनेटमध्ये रेव्होल्युशन आलं आणि सगळ्या जगाची माहिती हातातच आली आपल्या.
बरं.
मग त्यानंतर मी थोडंसं रिसर्च चालू केलं की बाबा काय प्रकारची परीक्षा असते.
बरं.
काय वाचायला लागतं, काय सिलेबस लागतो, आणि मग ते एकदा जाणून घेतल्याच्या नंतर मग कुठली पुस्तकं लागतात, मग ती पुस्तकं मागवणं, हे सगळं ते थोडंसं चालू झालं.
बरं. बरं. बरं.
मध्ये जेव्हा दोन वर्षाचा लॉकडाऊन आला एकोणीस पासनं एक वीस एकवीस पर्यंत, तेव्हा थोडंसं कॉलेजमध्ये जाणं नव्हतं, रत्नागिरीमध्ये मी घरीच होतो.
हं. बरं. बरं.
मग त्यावेळेचा मी थोडासा वापर करून घेतला की अरे बाबा दोन वर्ष आपल्याकडे आहेत, हे आपल्याला जायचं.
बरं. बरं.
त्यावेळेला दोन वर्ष माहिती नव्हतं, पण कालांतराने ते दोन वर्ष झालं.
माहिती नव्हतं किती वेळ झाला.
पण आता असं वाटतं की आपण दोन महिने आहेत, तीन महिने आहेत, जो काही वेळ मिळतो तो आपण युपीएससीचा अभ्यास चालू करावा.
अगदी बरोबर. बरोबर.
म्हणून त्या कोविडच्या पिरियडमध्ये थोडासा मी अभ्यास आधीच चालू केला. म्हटलं की अगदीच ग्रॅज्युएशन पर्यंत न थांबता आपली पुस्तकं बेसिक काय आहेत ते वाचून वगैरे मी तसं ते चालू केलेलं.
बरं. अ, चाणक्य मंडळाचे जे सर्वेसर्वा आहेत अविनाश धर्माधिकारी, अ, ते कोकणाला काही नवीन नाही आहेत. ते आपल्याकडे रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सीईओ होते, अ, रायगडचे कलेक्टर होते. ते चाणक्य मंडळ आणि अविनाश धर्माधिकारी यांचा तुमच्या यशामध्ये किती रोल आहे?
सिव्हिल सर्व्हिसेसकडे जाण्याचा जो निर्णय, जो तुम्हाला मी सांगितलं की शाळेमध्येच घेतला, तो निर्णय तो निर्णय घेण्यामागे सुद्धा अविनाश सरांचं खूप मोठं एक एक रोल आहे.
हं. हं.
त्यावेळेला आपल्याकडे त्यांची त्या इंटरनेट नव्हतं, पण त्यांच्या व्याख्यानांच्या सीडी असायच्या आणि नशिबाने वडिलांना आजोबांना पण ते ऐकण्याची थोडी सवय होती, त्याच्यामुळे ते कानावर पडत गेलं आणि आपल्याला एक उत्सुकता असते की बाबा कोण आहे माणूस हा, तर मग कळत जातं की अरे हा I S officer आहे, मग ते कोण आहे, मग बाबा हे I S officer असेच असतात का, मग त्यातनं एक बघितलेलं स्वप्न की आपल्याला असं अधिकारी व्हायचंय, त्यातून हे सुरू झालं.
बरं. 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 हं, हं, हं. बरं. बरं.
आणि त्यानंतर चार वर्षानंतर ग्रॅज्युएशन नंतर जेव्हा मी पुण्याला गेलो तेव्हा पण मी चाणक्य मंडलचाच विद्यार्थी होतो.
हं.
आता मी चाणक्य मंडलमध्ये फॅकल्टी सुद्धा आहे.
बरं.
तर मग त्यावेळेला सुद्धा संपूर्ण प्रिपरेशनमध्ये एकंदरीत जे सरांचं मार्गदर्शन आहे किंवा चाणक्य मंडलमध्ये इतर फॅकल्टी असतील, केतन सांडे सर असतील, यांचं जे मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनाखाली कसा अभ्यास करायचा याच्यामध्ये सुद्धा मदत मिळाली.
हं. हं. बरं.
माझ्यासाठी युपीएससीचं प्रिपरेशन हे सुरुवात पण चाणक्य मंडलमधूनच झाली आणि ते पूर्ण ह्याच्यात एकाच ठिकाणी ते नशिबाने झाले.
बरं. बरं, बरं. पण अ, म, वडील तुमचे व्यवसाय करतात, आई कोचिंग क्लासेस घेते, तर त्यांचं मार्गदर्शन, प्रोत्साहन अ, त्याविषयी काय सांगाल?
एकंदरीत आपल्याकडे व्यवसाय असल्यामुळे लहानपणापासूनच अनेक लोकांना भेटण्याची एक आपल्याला संधी मिळते की दुकानात असेल किंवा वडिलांसोबत इतर फिरताना वेगवेगळ्या प्रकारची माणसं आपल्याला भेटतात, जोडली जातात आणि त्यातनं एक वेगळा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये निर्माण होत जातो की बऱ्याचशा वेळेला मुलं घरामध्येच असतात फक्त, तर त्यांना बाहेर कसं बोलायचं, मग मोठ्या माणसांशी कसं बोलायचं हे कळत नसतं.
हं. बरोबर. वेगवेगळ्या प्रकारची माणसं माणसं आपल्याला भेटतात. बरं. नक्की. बरं. बरं.
पण व्यवसायामुळे असं झालं की लहानपणापासूनच वडील सगळीकडेच न्यायचे, अगदी बँकेत पासून सगळीकडे, तर एक थोडंसं ते अवेअरनेस आपल्यामध्ये क्रिएट होतं.
बरं. बरं. बरं.
शाळेमध्ये असताना पाचवी सहावीत असताना सुद्धा इतर मुलांना माहिती नसतं की अरे चेकबुक आणि डीडी मध्ये फरक काय आहे, पण आपल्याकडे व्यवसाय असल्यामुळे त्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती असतात.
बरं. माहीत असतं. अगदी बरोबर.
त्यावर आईकडे कोचिंग असल्यामुळे अभ्यास होऊन जायचा, म्हणजे आई वर घेऊन तिथे बसवायची मुलांसोबत, काही ना काही कानावर पडायचं, त्यातनं आवड निर्माण झाली.
हं. पडायचं.
सो म्हणजे या दोन्ही गोष्टींची, म्हणजे थिओरिटिकल नॉलेज आणि प्रॅक्टिकल ह्याचं दोघांचं एक सांगड घातलं गेली व्यवसायामुळे आणि आईच्या कोचिंगमुळे.
बरं. बरं.
सो तो मेजर आणि तो असतोच, म्हणजे कुटुंबाचं जे काही मार्गदर्शन असतं आणि ते कधी कधी डायरेक्टली करत नाही, आपण इनडायरेक्टली करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आई वडील त्यांच्या वागण्यामधून इनडायरेक्टली मुलांवर काही गोष्टी बिंबवण्याचा प्रयत्न करत असतात, तर त्याच्यामुळे एक पर्सनॅलिटी घडत जाते.
बरोबर.
मला असं वाटतं त्याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे.
बरं. पण कोकण बोर्डाचं आपण बघितलं तर दहावी बारावीचा निकाल हा संपूर्ण राज्यात आपला जास्त असतो, पण स्पर्धा परीक्षांमध्ये तितके कोकणातले विद्यार्थी जात नाहीत आपल्याकडनं.
हम्म.
म्हणजे चिपळूणच्या अश्विनी जोशी असतील, त्याच्या त्या पहिल्या असतील कदाचित चिपळूणमधल्या युपीएससीतल्या.
हो. हो.
मग आता मागच्या वर्षी खेडचा मुलगा होता तो पंधरे म्हणून एक संगमेश्वर तालुक्यातला होता.
हो.
हे सगळं करत असताना इथे तसं वातावरण नाही, आपल्याकडे चळवळ नाही. ती चाणक्यपर्यंत पोहोचेपर्यंत कुणीतरी असं होतं का की माहिती त्याच्याकडनं घेतली किंवा काय असं, ते कुठून मिळालं नेमकं?
नशिबाने इंटरनेट आल्यामुळे मी जसं तुम्हाला सांगितलं की खूप सारे रिसोर्सेस अवेलेबल असतात आणि तुम्ही फक्त युपीएससी टाकलं तरी ते एवढं मोठं इंडस्ट्री आहे ती की तुम्हाला युट्यूबवर तुम्ही वर्ष दोन वर्ष जरी रोज नवीन व्हिडिओ बघितले तरी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ रोज सापडते.
हा, बरोबर बरोबर. हम्म. मध्येच फक्त तोडतो तुम्हाला मी. तुम्ही आता म्हणलात की युपीएससी तुम्ही टाकलं की तुम्हाला खूप सारे व्हिडिओज मिळतात, खूपच असतात म्हणजे युपीएससी एमपीएससीचे, पण ते मुलांनी नेमकं त्यातलं कसं ओळखायचं की अरे आपल्याला हे उपयोगी पडेल किंवा काय असं, ते नेमकं कसं ओळखणार?
बरोबर आहे. आता यासाठी तर एकच मेथड आहे, ट्रायल अँड एरर, की आपल्याला कळत जातं की अरे हे नाहीये हे आहे.
हम्म.
आणि ते करता करता योग्य एखाद्या योग्य व्यक्तीचं वैयक्तिक मार्गदर्शन अगदी ते दहा मिनिटासाठी जरी लाभलं तरी ते आयुष्यामध्ये त्याचा खूप फरक पडतो.
हम्म. हम्म.
पण आता एवढं आता आपण म्हणतो कोकणातलं मुलं होत नाहीयेत वगैरे, त्याचं कारण आपण बघितलं ना तर वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये फॅक्टर इन करतो आपण, की बऱ्याचशा वेळेला आपण असं एका ठिकाणावर बोट दाखवतो की आपल्याकडे कल्चर नाहीये किंवा आपल्याकडे तुम्ही म्हणा तशी चळवळ नाहीये. पण थोडासा अजून अभ्यास केला की कळतं की हे हे पूर्णपणे खरं नाहीये.
बरं.
असं नाहीये की मुलांना एकंदरीतच करायचं नाही किंवा असं. पण मी आता बरेच वर्ष मी बाहेर राहतो, म्हणजे रत्नागिरीला सुद्धा राहत होतो, पुण्याला पण राहतोय आणि कामानिमित्त अभ्यासानिमित्त बऱ्यापैकी देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरलो सुद्धा आहे.
बरं.
आपल्याकडच्या मुलांना आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये एमपीएससी दिली, आपल्याकडची कोकणातला मुलगा बुलढाणा, बीड, जालना इथे राहू नाही शकत.
हम्म. बरोबर.
हे त्याच्या मागचं सत्य आहे. कारण या परीक्षांमधनं आपल्याला काय हवं असतं किंवा प्रत्येक मुलाला हवं असतं की बाबा माझ्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये थोडंसं इम्प्रुव्हमेंट होईल, आज मी जे जगतोय त्यापेक्षा माझं आयुष्य थोडंसं जास्ती चांगलं असतं.
खरं.
आणि हे करण्यासाठीच्या संधी पुण्या मुंबईमध्ये इझिली अवेलेबल आहे. प्रायव्हेट जॉब्स असेल, इंडस्ट्री असेल, आपल्याकडे कोकणामध्ये सुद्धा बघायला गेलं तर इंडस्ट्रियलायझेशन फार जास्ती.
हो.
एका चिपळूणमध्ये आपल्याकडे तीन MIDC आहे, तर रत्नागिरीमध्ये मोठी एमआयडीसी आहे.
तीन एम I D C. बरोबर बरोबर.
तर हे जे सगळे फॅक्टर्स आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुलं त्या गोष्टीकडे तितके पटकन जात नाही. आणि प्लस असं आहे की घरापासून घरात पटकन कमवायला लागायचं असतं, हे सगळे आर्थिक वगैरे पण कारण आहे. पण नक्की करायला पाहिजे का करायला पाहिजे, पण एक तो रेझिस्टन्स असतो की अरे मी इथे कोकणात इथे भरपूर पाणी सगळं भरपूर आहे, मी आता जाणार कुठेतरी गोंदिया, बीड, गडचिरोली, ते नको.
बरोबर.
बरं.
त्यापेक्षा मी इथे लोट्यात काम करेन, छान घरी राहीन.
बरं.
हे सुद्धा पण फॅक्टर्स आहेत की मुलं निर्णय घेण्यामागे का सिव्हिल सर्व्हिसेसकडे जात नाही.
बरं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. नाही, कोकणातल्या लोकांची एक मानसिकताच असते की कमी याच्यामध्ये समाधान मानायचं, अशी पण एक त्याची मानसिकता असते.
मानसिकता आहे, कमी याच्यामध्ये समाधान, हे मानसिकता आहे.
बरोबर. त्यालाच एक जोडून प्रश्न, आपण जर तुम-, तुम्ही दसपटीतले आहात, तर दसपटीला एक देशसेवेचा एक वारसा आहे, म्हणजे खूप जण पोलीसमध्ये असतील, खूप जण, अ, शासकीय नोकऱ्यांमध्ये असतील. तुमचे आजोबा अशोकराव शिंदे एक दसपटीतलं खूप मोठं व्यक्तिमत्व होतं, त्यांचा सहवास किती लाभला तुम्हाला? किंवा त्याला जोडूनच प्रश्न, आणि आजोबा असते तर आत्ता युपीएससीचा निकाल लागल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय असती असते?
आजोबांचं लहानपणापासूनच एक म्हणजे आमच्या घरातलं एक एकदम अभ्यासू व्यक्तिमत्व होतं की दिवसाचं पेपर वाचायचं, गोष्टींची चर्चा, आणि लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस पार्लमेंटेरियन असतात, प्रत्येक एम पी त्यांना माहिती असायचं हा कोण आहे, ह्याचं काय काम आहे, कुठल्या कॉन्स्टिट्युएन्सी मधलं आहे.
हम्म. हा.
आणि लहानपणापासूनच आपल्याकडे घरी दिवसभर सकाळी नऊ वाजले की, आणि जर सेशन चालू असेल पार्लमेंटचं, नऊ पासून सहा वाजेपर्यंत पार्लमेंटच चालू असायचं.
हम्म. बघत बसायचं.
त्याच्यामुळे आजोबांचं एक ते त्या बाबतीत खूप जास्त अभ्यासू व्यक्तिमत्व होतं की आपल्याला देशामध्ये काय चाललेलं आहे काय.
हम्म.
आणि लहानपणापासूनच ते मला शाळेतूनच की बाबा हे वाच आणि मला सांग. आणि आधी मी थोडंसं हे करायचं, वाचायचं नाही, उगाच सांगायचं वाचलं, पण मग ते प्रश्न विचारायचे की अरे काय वाचलंस सांग काय.
बरं, बरं, हा.
मग थोडंसं त्याच्यामुळे ती एक आवड निर्माण झाली.
बरं.
आणि आपल्याला लहानपणी टीव्ही तर बघायचाच असतो, पण मग टीव्हीवर हेच चालू असायचं, मग ते आधी नाईलाजाने बघायला लागायचं, पण नंतर नंतर त्या गोष्टीची आवड निर्माण झाली.
हम्म. बरं.
दुसरं म्हणजे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप होतं, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड. आज त्यांना दसपटीमध्ये जो मान आहे तो त्याच्यामुळेच आहे की चुकीला चूक, बरोबरला बरोबर म्हणण्याची एक सवय होती आणि ते लहान मोठे सगळे त्यांचं एक रिस्पेक्ट होता.
बरं. हम्म.
तर तशा ह्याच्याने आणि अगदी म्हणजे आता एक दोन वर्षच झाले त्यांचं निधन होऊन, पण आतापर्यंत गायडिंग लाईट होतेच ते.
हम्म, हम्म.
आणि आत्ता असते तर नक्कीच मला म्हणाले असते की अजून एकदा कर प्रयत्न, आपल्याला फॉरेन सर्व्हिस हवंय.
बरं.
याच्यामध्ये असतं त्यांचं एक आधी पण असं होतं की तीन वर्ष आधी माझं एअरफोर्समध्ये सिलेक्शन झालेलं, तेव्हा पण ते म्हणलेले नाही करायचं आपल्याला, हे दे सोडून, काय नाही फरक पडत.
बरं.
म्हणजे थोडंसं त्यांचं ते एक कॉन्फिडन्स आणि एक
पण कळकवण्यासारख्या एका ग्रामीण भागात राहून त्या माणसाने एवढं सगळं समजून घेणं, अभ्यास करणं आणि ह्या सगळ्याची माहिती ठेवणं.
हो चाळीस वर्ष पुण्यामध्ये त्यांनी सर्व्हिस केली हिंदुस्थान अँटीबायोटिक्समध्ये, आणि त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं.
बरं. हा. अरे वा.
युनायटेडला होते शाळेला.
बरं.
शिक्षणाची त्यांना एक इनहेरंट आवड होतीच लहानपणापासून.
बरं, बरं. अ, मी तुमचा, अ, चाणक्य मंडळाच्या म, पॉडकास्टवर एक व्हिडिओ बघितला, त्यात तुम्ही असं म्हणले की, अ, यूपीएससी झाली म्हणजे म्हणजे सगळं झालं असं नाही, तर, अ, पुढे अजून खूप काही आहे की, अ, देशसेवा वगैरे, तर ते नेमकं तुमच्या, अ, काय नेमके तुमच्या डोक्यात आहे त्याविषयी?
सिव्हिल सर्व्हिसेस किंवा युपीएससी बऱ्याचशा मुलांच्या आयुष्यातला गोल असतो.
की हे करायचं.
बरं.
जसं आपण लहानपणापासून मुलांना सांगत असतो, अरे बाबा दहावीत अभ्यास कर, पुढं काय मजाच आहे, बारावीत अभ्यास कर पुढे.
हं.
मला वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण तर मग दहावी झाली की मुलं शस्त्र टाकून देतात, त्यांना वाटतं हा बस आता याच्या पुढे काय नाही.
हं. झालं.
पण माझ्यावर जे नकळत किंवा जाणून बुजून जे संस्कार झाले ते हेच आहेत की आयुष्यभर आपल्याला अभ्यास करतच राहायचंय, शिकतच राहायचंय.
हं. बरं, बरं.
आणि हे झालं म्हणजे संपलं, हे झालं म्हणजे झालं, असं नशिबाने तरी माझ्या घरातल्यांनी मला कधी सांगितलं नाही की बुवा दहावीत हे कर, मी तो आम्ही तुला हे घेऊन देऊ, असं काही कल्चर नव्हतं.
बरं. बरं. बरं.
त्याच्यामुळे की युपीएससी झालंय चांगली गोष्ट आहे, पण आता आता आयुष्य आतापर्यंत सोपं होतं मी असं म्हणेन की आता काहीच नाहीये, आपलंच घर, आपलाच व्यवसाय, दहाला जाऊन बसायचं दहाला जाऊन बसू शकतो, एकला जाऊन बसायचं आहे.
बरं. बरं.
सो ते सोडून आता नवीन लोकांमध्ये नवीन ठिकाणी काम करणं आणि प्रशासकीय कामाचा आवाका खूप जास्त आहे.
हं.
आपण आपल्याला वाटत असतं की गाडी आहे, बंगला आहे, पण ते खरं तर त्यासाठीच असतं कारण ते डोक्याला ताप खूप जास्त असतो.
बरं.
कारण चाणक्य मंडलचे जे आधीचे जे विद्यार्थी आता प्रशासकीय सेवेमध्ये आहेत त्यांचं सुद्धा आम्हाला मार्गदर्शन असतं, इंटरॅक्शन असतं.
अगदी बरोबर.
ते पण सांगतात की तेवढं सोपं नाहीये जेवढं बाहेरून दिसतं की सेवेमध्ये असणं आणि त्या नियमांमध्ये बसून काम करणं.
बरं. बरं. बरं.
सो मला असं वाटतं की ही सुरुवात आहे आणि परीक्षा क्लिअर करणं म्हणजे ठीक आहे, करतातच मुलं, असं म्हणजे अवघड आहेच, पण आता हजार मुलं सिलेक्ट होतात प्रत्येक वर्षी.
हं. हो ना.
आणि आज जर मी तुम्हाला सुद्धा विचारलं तुम्हाला पन्नास पेक्षा जास्ती अधिकाऱ्यांची नावं सांगता येणार नाही, अगदी दहा पेक्षा जास्ती तुम्हाला अधिकाऱ्यांची नावं सांगता येणार नाही.
नाही, अगदी बरोबर.
असे हजार विद्यार्थी प्रत्येक वर्षी जर अधिकारी होत असतील आणि लोकांना दहा सुद्धा सांगता येत नसतील म्हणजे त्याचं एक कामाचं जे पर्सेंटेज आहे ते खूपच कमी.
अगदी बरोबर.
मग गोल आपला ह्याच्यात असला पाहिजे की बाबा लोकांना किंवा लोकांना जरी नसतो माहिती आपण, पण लोकांच्या आयुष्यावर काहीतरी आपण मागे ठेवून गेलं पाहिजे या चाळीस, कारण तर ऑपॉर्च्युनिटी खूप मोठी आहे.
अगदी बरोबर. हो ना.
कारण वीस बावीसाव्या वर्षी जर तुम्ही प्रायव्हेटमध्ये नोकरी करत असाल तर मला असं वाटत आहे की तुमच्याकडे एक एक्सेल शीट शिवाय दुसरी काय जबाबदारी असते.
बरोबर.
पण ही सर्व्हिस अशी आहे की तुम्हाला फार कमी वयामध्ये खूप जास्त करण्याची संधी देते.
बरोबर.
आता त्यामध्ये आपण आणि सेवेमध्ये असं आहे की काम नाही केलं तरी तुमची हे होणारच आहे प्रमोशन, आणि काम केलं तरी होणारच आहे.
हो ना, हो ना. बरं.
तर मग खरं चॅलेंज हेच आहे की काम करत कसं राहणार, कारण तर आजूबाजूचे काम करत नाहीत तरी त्यांचं प्रमोशन होत आहे.
बरं.
आजूबाजूचा तीन वाजताच घरी जातो, आधी येतच नाही कार्यालयामध्ये तरी त्याचं प्रमोशन होत आहे.
बरं.
मी नऊ वाजता जातोय तरी माझं एक वर्ष प्रमोशन लांबलंय.
बरं. बरं.
तर ह्या सगळ्या गोष्टींमधनं सुद्धा मार्ग काढून, कारण तर आपलं मानव आहे तर आपली ती टेंडन्सीच आहे माणसाची, पण ह्या सगळ्यातनं मार्ग काढून कसं आपल्याला उत्तम उत्तम काम करता येईल.
बरं. बरं. बरं.
आणि जसं नावात आहे सेवा आहे, प्रशासकीय सेवा आहे, तर थोडंसं ते आपल्यामध्ये कसं आपल्याला आणता येईल की आपण राजे नाहीये, आपण जे ॲटिट्यूड एकंदरीत होतो की बाबा मी मालक आहे देशाचा, तर असं काही नाहीये, लोक आहेत, तर लोकांसाठी जे काही करता येईल आणि जे कायद्यामध्ये असेल, कारण तर बऱ्याचशा वेळेला लोकांना वेगळा हवंय, कायदा वेगळा आहे, तर हे सगळं चॅलेंजेस आहेत, खूप जास्त आहे.
हो ना, हो ना, हो ना. बरं. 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 हं. बरं.
तर त्याची थोडी जाणीव पुढच्या चाळीस वर्षांसाठी, चाळीस पंचेचाळीस वर्षांची जी काही सर्व्हिस असेल तर त्यामध्ये असावी, म्हणूनच ते असं आहे की ही सुरुवात आहे फक्त.
बरोबर. बरं. पण यूपीएससी एमपीएससी करण्यासाठी मुंबई पुण्याला जावं लागतं असा एक प्रश्न असतो.
हो, असतो. एकंदरीत बघा, युपीएससी ला काय लागतं मी तुम्हाला सांगतो. एक तर अभ्यास आहेच पहिली गोष्ट, आणि दुसरं म्हणजे तुम्हाला थोडंसं जास्ती आहे ना अवेअर आणि कॉन्फिडंट होण्याची गरज आहे, आणि तुम्हाला थोडंसं जग बघण्याची गरज आहे.
हो. बरोबर. हम्म.
अगदीच अभ्यासासाठी नाही, पण जग बघण्यासाठी का होईना, पण थोडंसं बाहेर जाणं महत्वाचं आहे.
बरोबर.
ते जाऊन तुम्ही येऊन परत घरी गावाकडे अभ्यास केला तरी काही हरकत नाहीये, पण एकदा तरी तुम्हाला जग बघणं गरजेचं आहे.
तरी चालेल.
कारण तर आपण फारच आपल्या गावामध्ये वाडीमध्येच असतो, आपल्याला कळत नाही, आणि मग तो अभ्यासाचा जो दिशा असते ती पण तशीच राहते संकुचित.
बरोबर. हो ना, हो ना. बरोबर.
तर अगदीच मी म्हणणार नाही की कोचिंगच जाऊन करायला पाहिजे किंवा काय, वातावरण असेल तर थोडंसं ते बरं पडतं.
हा, पण ते वातावरण तरी किमान अनुभवावं. बरोबर, अगदी बरोबर.
कारण तर आपल्याकडे म्हणजे मी आपल्या कोकणातलं सांगतो की आपल्याकडे म्हणजे मैत्री किंवा काही इतकं मोठं आहे ना की आता मी अभ्यास करत असेल, माझ्या मित्रांनी फोन, चल जाऊयात जाऊयात चल, म्हणजे आपण विचार पण करत नाही दोनदा की अरे मी काय काम करतोय का.
चल जाऊया. बरं.
आणि आपल्याकडे चिपळूणमध्ये तर ते कल्चर हेच आहे, गल्ल्याला चावी मारायची आणि निघून जायचं, दुकान असतं कोणतरी, तर तो एक कल्चर आहे आपल्याकडे.
बरोबर, बरोबर. कल्चर यायचं आणि निघायचं. असतं, कोणतरी सांभाळतं. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर मग चिपळूण स्पेसिफिकली किंवा अशा कल्चरमधनं जर आपण येत असू तर ते थोडंसं अभ्यासाचं वातावरणाची आपल्याला गरज असते.
हो.
तर त्यासाठी जावं, तिथे जाऊन अभ्यास करावा. मग सेल्फ स्टडी सुद्धा करू शकतो.
बरं.
आता ऑनलाईन पण माध्यमं एवढी वाढली आहेत तर ते पण करू शकतो, किंवा जे ट्रेडिशनल मेथड्स आहेत, एखादी कोचिंग लावणं, चाणक्य मंडल सारखी एखाद्या संस्थेकडे येणं, हे सुद्धा करू शकतो.
हो हो, खूपच आहे, खूप. बरं, बरं. बरं, बरं. तुम्ही यूपीएससी झालात, असं तुम्हाला वाटतं का की आपल्याकडची मुलं पण व्हावी, त्याच्यासाठी तुम्ही काही मार्गदर्शन वगैरे करणार आहात?
नक्की. म्हणजे आता संधी मिळाली तर नक्की करतोच आहे. आईच्या क्लासच्या माध्यमातून सुद्धा मी अनेक तीन वर्ष शिकवतो आहे, तीन चार वर्ष तिकडे.
कोचिंग
सो ते सुद्धा विद्यार्थी चाणक्यामध्ये एक वर्ष झालं असेल, पण आईकडे मी मागचे तीन चार वर्ष शिकवतो, तर तिकडून सुद्धा विद्यार्थी येत असतात आणि त्यांचं कंटिन्युअसली चालू आहे, आणि अनेक अशा संधी मिळत राहतील पुढे, तर त्यातनं नक्कीच करत राहू.
चाणक्याला. हम्म. बरं, बरं. यूपीएससी करणारे विद्यार्थी असतील, एमपीएससी किंवा स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील कोकणातले, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
महत्वाचं काय आहे की एकतर आपल्याकडे शालेय जे शिक्षण आहे त्याची पातळी इतर जिल्ह्यांपेक्षा, इतर राज्यांपेक्षा मी म्हणेन खूप जास्त चांगली आहे. सुदैवाने आपल्याकडे अजून सुद्धा अशा शैक्षणिक संस्था आहेत ज्या खऱ्या अर्थाने काम करतायत आणि शिक्षक सुद्धा आहेत.
हा. हो.
सो आपल्याकडे दहावी बारावी पर्यंत जे शिक्षण आहे त्याची त्याचा दर्जा, क्वालिटी खूप चांगली आहे.
क्वालिटी खूप चांगली.
मला असं वाटतं ह्याच्या पुढे जाऊन जे ग्रॅज्युएशनचं जे शिक्षण असेल त्यासाठी आपण बाहेर जातो, पुण्यामध्ये जातो, मुंबईमध्ये जातो, तर या ही जी वेळ आहे तीन चार वर्ष, हे खूप महत्वाचे आहे.
हम्म. हम्म.
आणि जर तुम्हाला सिव्हिल सर्व्हिसेस किंवा एमपीएससी युपीएससी मध्ये करिअर करायचं आहे तर मला असं वाटतं ही चार वर्ष तुम्ही काय करता ग्रॅज्युएशनच्या, यामध्ये ठरतं की तुम्ही इन होणार आहात का नाही होणार आहात. कारण तर बऱ्यापैकी वेळेला परीक्षा ही जास्त व्यक्तिमत्वाची परीक्षा आहे आणि कॉलेजच असा काळ आहे ज्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व घडणार आहे.
बरोबर. घडत असतं.
जर तुम्ही चार वर्ष काहीच नाही केलं, म्हणजे मी म्हणत नाही की नुसता अभ्यास करायचा, त्याच्यासाठी कॉलेज नसतंच की मी नुसतं लेक्चर करतो आणि घरी येतो पाच वाजता, त्यासाठी पण नाहीये.
अगदी बरोबर.
पण जेवढं काही कॉलेज तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतं, ऍक्टिव्हिटीज असतील, वेगवेगळे क्लब्स असतील, हे सगळं जॉईन करून व्यक्तिमत्व विकास हे चार वर्षाचं एकंदरीत आपला गोल पाहिजे. आणि त्यानंतर चार वर्षांनी परीक्षा द्यायचीच आहे आपल्याला, आणि मग मग परीक्षेचा अभ्यास आहे तो वेगळा आहे.
वेगळा.
पण व्यक्तिमत्व जर तेवढं आपण प्रबळ केलेलं असेल त्या पॉईंट पर्यंत, तर मला असं वाटतं की अभ्यास एकदा समजून घेतला तर होऊन जाणार.
येस, धन्यवाद. खूप अगदी छान गप्पा मारल्या. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.
Thank you.
आपल्याबरोबर समर्थ शिंदे होते आणि त्यांनी आपला यूपीएससी पर्यंतचा प्रवास कसा होता, त्या मार्गातले अडथळे किंवा त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला याबाबत त्यांनी सविस्तर आपल्याशी संवाद साधला, गप्पा मारल्या. मला या मुलाखतीतून एक गोष्ट खूप त्यांच्याकडनं आवडली म्हणण्यापेक्षा शिकायला मिळाली, ती म्हणजे की आजकाल मुलांच्या हातात मोबाईल आहे, पण त्या मोबाईलचा उपयोग आपण जर चांगल्या पद्धतीने करून घेतला तर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास सुद्धा मोबाईलवरून होऊ शकतो आणि त्याचा त्यांनी फायदा करून घेतला आणि हे यश मिळवलं. दैनिक सागरसाठी योगेश बांडागळे, चिपळूण.